नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. रोशन, का त्या कुत्र्याच्या पाठीमागं लागला होता?
हा? माझ्या पाठी लागलेलं त्याला कसं सोडत?
तुझं माग तू कुत्र्यांना त्रास देतो ना, म्हणून कुत्रे तुझ्या पाठीमागं लागतात. हा काय करतो, रस्त्याने गप जरी चालला असला ना, त्या कुत्र्यांना कळ करतो काहीतरी, मग ते कुत्रे लागतात त्याच्या पाठीमागं.
जे जेवण मिल जाएगा वो मिट्टी में मिल जाएगा.
तो काय जरूरत आहे नाही दादा, तू असं करशील ना तर ती कुत्रे सोडणार नाही तुला. असं नाही करायचं दादा.
आता बदला घेतला नाही दिसलेला, डायरेक्ट घाबरवला.
बदला घेतला ना तुझ्या पाठीमागं लागतं ना एखाद दिवशी. हा त्याला हा ऐकलं, असा खेळ आहे त्याचा.
लागू दे ना, मी पण लागतो. आता बघितलं नाही का काय केलं?
कुत्र्यांच्या मागं लागन, मांजरींच्या मागं लागन.
एवढा जागेवर उडला तो. इथून चाललंय गपचूप. मी खाली कुठे दिसलो ना, अंगावर येतो चावायला.
हा
मग त्या खाली खाली पण माझी दहशत आहे त्या कुत्र्यांमध्ये.
इथं बस. हा बस खाली.
असं चाललं असेल ना मी, तो बरोबर 2-3 जण घेऊन येतो आणि त्याला काय वाटतं मी घाबरतो, मी घाबरतो.
हा
स्टार्टिंगला घाबरतो, हातात काय आला तर घेऊन पाठी लागतो या डोक्यात टाकतो. एवढा लांब पडून जातो ना तो.
तुला एखाद दिवशी एकट्यामध्ये गाठण आणि तुला चावण बिवण. तू नको
एकट्यामध्येच तर होतंय सगळं, एकट्यामध्ये दहशत आहे आपली, दहशत.
नको कुत्र्यांच्या नादी नको.
लय घाबरतात मला.
लय चावते ना कुत्रे, मागं लागते ना.
अख्ख्या गल्लीतल्या कुत्र्यांमध्ये दहशत आहे माझी. कुणाला पण विचार, दगड घेऊन घेऊन येत.
कुत्र्यांच्या नको नादी लागत जाऊ. सीधा रस्त्याने चालायचं, पाठीमागं आलं ना सीधा गपचूप चालायचं. कुत्र्या पुढं चालायचं, ते काय नाहीत करीत. तू काय करतो, त्यांच्या तोंडाकडे बघत राहतो, मग ते धावून येते तुझ्या अंगावर. कुठं पण चालला, मार्केटला चालला, कुठं पण चालला ना, त्याच्या मागं कुत्रे लागणारच.
एवढे सुंदर दिसतात, काय बोलायचं.
काय काय बोलायचं आता? हा
माणसाचं डोकं फिरवणार तर माणूस चिडणारच ना. माणूस पहिले,
अरे अरे दादा, नाही तसं नाही.
ऐक तू माझा ऐक.
हा हा
माणूस पहिलेच टेन्शन मध्ये असतो, तो घराच्या बाहेर निघतो मूड फ्रेश करायला.
हा हा
खाली येऊन भबा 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 डोकं नाही फिरणार का?
हा डोकं फिरतं, पण तुला सांगू, तू रस्त्याने शांतपणे गेलं ना काय नाहीत करणार ते. आणि तू त्यांच्या तोंडाकडे बघत गेल्यावर त्यांना काहीतरी जाता जाता काहीतरी दगड मारला, काय केला.
एवढे सुंदर दिसतात, मन करतं पप्पीच घेऊ त्यांची.
हा दगड बिगड मारला, काय केला तर चावणार नाही तर काय?
रट्टे करून टाकणे कला.
तुला जिथं दिसते ना तिथं लक्ष ठेवणार तुझ्यावर, कुठून येतोय हा म्हणून.
तेच तर रोज तर होतं माझ्यासोबत. घाबरतो का मला, त्यांचं एक ना एक ठिकाण माहिती आहे.
नाही नाही नाही, तसं नको करीत जावा रोशन, पाठीमागं लागते ना एखाद दिवशी.
एखाद्या, अरे रोज लागतं, तू एका दिवसाची गोष्ट करायला लागली.
आणि मी घरी नसले, तुला खालून वरती यायचं जर,
अरे तू घरी असू द्या नसू दे, रोज लागतं. तू रोज चप्पल नाही तर काय नाही घेऊन पाठी लागतो, ते काड्याच्या पाठी लागतो. मेन तो लीडर आहे यांच्या सगळ्यांचा.
आणि तू वरती येताना मला फोन करतो, मग मी खाली येतो, कुत्रे गेट पशी येतं.
आणि एका दिवशी मी घरी नसले तर मग काय करणार?
तोडवला, सगळ्यांना तोडवला मी. मी डेंजर.
तुला तुडवते.
मला कसं तोडलं, पायची गट बांधून टाका.
हा.
डोकं खराब आहे आपलं.
तसं नाही रे बाबा, कुत्र्यांच्या नको नादी लागत. बाकी काय पण मला ते कुत्र्यांची लय भीती वाटते तुझ्या.
ती चप्पल हातातून फेकलं, मग ती रिटर्न आणायला कुत्र्यांचा सामना करायला लागतो हळूहळू हळूहळू. मग ती डोक्यात जातं. असा दांडा भेटला ना, एक जण समोर नाही येणार माझ्या की जाऊ दे याला. सल्यूट करतात कुत्रे डायरेक्ट दोन पाया उभे राहून माझ्याकडे.
तुला अजून नाही वाटत ऐकलं? हा?
सल्यूट.
नको बाबा, मला लय भीती वाटते. तो रोशन, तो ह्याच्या नको नादी लागत. त्याचा खेळच आहे मांजरी कुत्रे. हा, कुठं मांजर जरी दिसली, कुत्रा जरी दिसलं, तो नादी लागणारच. असा खेळ आहे माझ्या रोशनचा.
बोकडाचं होत.
चुकून चुकून पण रोशन तू हसत जाऊ नको.
इथं बोकड होतं काय
हा,
दडकायला आलं.
हा.
आपटलं.
तसं नाही करायचं. तुला हसा येतं आता, तसं नाही करायचं.
ते काय झालं, ते वर ते आहे ना एक, काय बोलतात ते, काय बोलतात याला, काहीतरी बोलतात ना, बोकुड अजून काय असतं.
माहित नाही.